जय महाराष्ट्र. मी अजिज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करतो. पाहूया विशेष बातमी.
यंदा दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत कर्णकर्कश आवाजाच्या आधुनिक वाद्याला खो देत मनाला भुरळ पाडणाऱ्या पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर विसर्जन मिरवणुका पार पाडून ढाणकीकरांनी वेगळा आदर्श घालून दिला. या पारंपरिक वाद्यामुळे ध्वनिप्रदूषणावर नियंत्रण मिळवता आलेच, तसेच नागरिकांसाठी हा उत्सव सुखदायी ठरला. हजारो तरुणाई पारंपरिक वाद्याच्या ठेक्यावर दंग झाली होती. गेल्या काही वर्षात डीजेच्या प्रचंड आवाजामुळे नागरिक त्रस्त झाले होते. मागील गणेश विसर्जनाच्या वेळी डीजेच्या आवाजाची पातळी नागरिकांना त्रासदायक होती. यावेळी या त्रासदायक आवाजाला खो दुर्गादेवी मंडळाने पारंपरिक ढोल ताशे व मनोरंजनासाठी भालू व तात्या विंचूसारखे कलाकार आणून लहान चिमु लहान चिमुकल्यांना गुदगुद केले. हा कार्यक्रम भक्ती आणि श्रद्धेने भरलेला होता. प्रशासनाच्या कडक दक्षतेमुळे हा कार्यक्रम शांततेत पार पडला आणि कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. प्रशासनाकडून कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस, होमगार्ड्स, पोलीस मित्र घटनास्थळी सतर्क होती, तर शहरातील चौकांमध्ये वाहतूक पोलीसही सतर्क असल्याचे दिसून आले. Bureau report, Vikram Mudiraj, Dhanki.